आज आपण kashmiri mirchi powder घरच्या घरी कशी तयार करायची ती बघणार आहोत. आणि सर्वप्रथम आपण kashmiri mirchi कशी ओळखायची ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. ही मिरची पहा, आता ही थोडीशी बुटकी असते, साल त्याची जाड असते आणि रुंदीला थोडी मोठी असते. ह्याचं उत्पादन हे कर्नाटकामध्ये होते. तर बेडगी मिरची ही अशी सुरकुटलेली असते. तर माझ्याकडे जी बेडगी मिरची आहे आणि kashmiri mirchi आहे यातलं तुम्हाला मी फरक दाखवते. बेडगी मिरची ही थोडीशी बारीक असते अशी आणि सुरकुटलेलीच असते, मात्र उंचीला ती थोडीशी जास्त लांब असते. आणि ही पहा, आता kashmiri mirchi ही सुरकुटलेली आहे पण ती थोडीशी बुटकी आहे आणि रुंदीला थोडी मोठी आहे. आणि ह्या दोन्ही मिरच्या कलरला चांगल्या असतात. kashmiri mirchi ही जास्त गडद असते आणि चवीला दोन्ही कमी तिखट असतात. तर आता आपण ह्या ज्या मिरच्या आहे काश्मिरी मिरच्या त्यांची देठ काढून घेणार आहोत. त्याची देठ, त्याचा जो देठ असतो तो खूप जाड असतो. तर तो आपण चांगली कडक उन्हामध्ये ही मिरची आधी सुकवून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे, म्हणजे पटकन काढले जातात आणि भाजायलाही इझी पडतं. kashmiri mirchi ही उन्हात वाळवल्याने त्याच्यामध्ये जर दमटपणा असेल तर तो निघून जातो आणि वर्षभर टिकायला मदत होते. तर तुम्ही पण ह्या मिरच्या सर्वप्रथम करताना उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्या आणि त्याच्यानंतरच त्या अशा हातामध्ये सर्वप्रथम आपण हँडग्लोव्ज घालायचं आहे. ते हँडग्लोव्ज किंवा असं प्लास्टिकचं घातल्याने आपले हात जळजळत नाही मिरची तोडताना. तर म्हणून मी हे आता मिरची आपला जो देठ आहे त्याच्याकडनं ती कट करून घ्यायची, म्हणजे त्याची जी बी असते मिरचीची ती बी सेपरेट होते आणि आपल्याला मिरच्या भाजायला इझी जातात. तर आता बी सेपरेट करण्यामागचं कारण म्हणजे बी ही कुठे कमी जास्त भाजली जाऊ नये ह्याच्यासाठी आपण त्या सेपरेट करून घ्यायच्या. फक्त आपण देठाकडनं ती मोडायची म्हणजे ती बी आपोआप अशी क काढायची गरज लागत नाही. तर आता मी ही सगळी मिरची मोडून घेतली आहे आणि म्हणजे ही जवळजवळ अर्धा किलो मिरची आहे. तर मिरची अर्धा किलो देठासकट ती अर्धा किलो असते, पण देठ काढल्यानंतर मात्र त्याचं थोडीशी शंभर ग्रॅम ती वजनाने कमी होते. तर आता मी हे वर खाली उचलून ती जी मिरची आहे ती सेपरेट करणार आणि त्याच्या बिया वेगळ्या करून घेणार. त्यामुळे काय होईल की आपल्याला भाजायला थोडं सोपं जाईल आणि एकसारखी भाजली जाईल. तर आता मी ह्या दोन्ही सेपरेट केलेल्या आहेत आणि तर मी मोठा मो एखादा मोठा टोप घेणार आणि त्या टोपातच एकत्र भा व्यवस्थित भाजून घेणार आहे. टोप आधी गरम करून घ्यायचा आणि नंतर लो टू मीडियमला आपण ठेव फ्लेम ठेवणार आहोत आणि मंद गॅसवर ते भाजायचं आहे, जेणेकरून तुमची मिरची मिरची कुठेही कमी जास्त भाजली जाऊ नये याच्यासाठी थोडीशी लो ठेवायची, कारण ही मिरची थोडी जाड असते, त्यामुळे भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि असं एखादं उलटणं लांब दांड्याचं घ्यायचं, जेणेकरून जर टोप जर मोठा असेल तर तुमचा हात भाजला जाणार नाही. आणि आता मी ही सर्व मिरची भाजून घेते. मिरची भाजली की ती हाताने मोड जराशी ती फुगते आणि हाताने मोडली की मोडली जाते ती. ही पहा, आता मी तुम्हाला एक मिरची दाखवते की आता चांगली फुगली आहे बघा भाजल्यानंतर. तर आता ती थोडीशी मी दाबूनही दाखवते, ही मोडली गेली, याचा अर्थ ही मिरची माझी भाजून झाली आहे. तर त्याच्यानंतर आपण त्याच्या ज्या बिया आहेत त्या भाजून घेऊया. बियाही थोड्याशाच भाजायच्या, अगदी काळपट करायच्या नाही, नाहीतर त्या मिरचीला करपट वास येईल. तर आता मी हे मिरचीची जी बी आहे ती पण भाजून घेतली. त्या मिरची थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच आपण मिक्सरमधून ती मिक्सरला लावून काढायची आहे. तर आता ही मिरची थोडीशी थंड होऊ देते मी आणि त्यानंतर थंड झाली की त्या मिरच्यांचा खळखळ असा आवाज येतो आणि ती हाताने दाबली की सहज अशी त्याचा चुरा होतो. तर इथे मी आता हे जे मिक्सरचं भांडं आहे ते स्वच्छ धुवून कडक उन्हामध्ये वाळवून घेतलं, जेणेकरून त्याच्या ब्लेडच्या इथे थोडंसं ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. आणि आपण जर मिरची पावडर जास्त दिवसासाठी करत असू तर ती मिरची पावडर खराब होणार नाही. तर आता मी इथे हे मिक्सरला लावून घेते आणि मिक्सरला लावल्यानंतर लावायचं कारण म्हणजे ती लावल्यानंतर चाळून घ्यायची आणि चाळल्यानंतर चा चाळल्यामुळे काय होतं की आपली ही मिरची पावडर एकसारखी दळली जाते, त्यामुळे चाळून घ्यायचे. आणि जे जे थोडासा जाड भाग राहतो तो पुन्हा आपण दुसरी मिरची दळताना त्याच्यामध्ये घालून पुन्हा ती दळायची आहे. तर आता ही सगळी मिरची मी माझी अर्धा किलोचीच असल्याने ती पटकन दळून झाली, तर ही थोडीशी राहिली आहे ती ती त्याचाही वापर कुठे ना कुठेतरी करणार आहे. तर आपण ही मिरची पावडर दळून झाल्यावर एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये चांगली स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून भरून ठेवायची आणि त्याच्यामध्ये खराब होऊ नये म्हणून हा आपले जे हिंगाचे खडे असतात ते घालायचे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की माझी मिरची अर्धा किलो होती, पण ती पूर्ण दळल्यानंतर आता तीनशे पंच्याहत्तर ग्रामच आहे, कारण मी थोड्याशा मिरच्या बाजूला केलेल्या. तर जवळजवळ देठासाठी शंभर ग्रॅम तुमची मिरची जाते, म्हणजे अर्धा किलोची तुमची चारशे ग्रॅम मिरची पावडर होते. तर अशा प्रकारे तुम्ही ही मिरची पावडर घरच्या घरी तयार करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला हे जर आवडलं असेल व्हिडिओ तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.